नॉर्मली तो शार्प असतो, पण या गोष्टीत स्पेशली तो एवढा शार्प नाही आहे, कारण की त्याच्या सगळ्या मनाविरुद्ध चाललेल्या आहेत सगळ्या गोष्टी. तो इंटरेस्टेड नाही आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. तो पण because of अंतरा आणि आईच्यामुळे तो लग्न करतो. It's not एवढं प्लेझेंट दिसतं स्क्रीनवर, पण तर नसतं ॲक्च्युली. प्रचंड त्रास होतो तेव्हा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे नवरदेव म्हणजेच राकेश सर. सर, कसे आहात?
खूप मस्त.
बरं सर, खूप छान सीन सुरू आहे. जसं की मी म्हणाले, आम्हालाच ते सरप्राईज मिळालं, सो प्रेक्षकसुद्धा खूप एन्जॉय करतील. पण जो काही सध्या ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल आधी काय सांगाल?
खूप काय काय होतं शोमध्ये. इनफॅक्ट ॲक्टर्सना पण आम्हाला सरप्राईज वाटतं दरवेळेला सीन्स येतात तेव्हा. It's unusual आहे थोडं, कारण की आपण जे मी शोज केलेत आत्तापर्यंत वगैरे, त्याच्यात जरा पेस थोडी स्लो असते, इमोशनल ड्रामा खूप असतो. पण ह्याच्यात खूप घडामोडी होतात लवकर लवकर, फार फार फास्ट होतात आणि before you can realize anything की स्टोरी खूप पुढे गेलेली आहे ऑलरेडी. त्यामुळे never miss a episode, because तुम्हाला ते संबंध लागणार नाही. So always be glued to the show. आणि आम्हाला पण सरप्राईजेस असतात दरवेळेला. आता पण ते ड्रामा, आता सीन जो शूट करतो, सडनली काहीतरी डिरेक्टर म्हणाले की अरे हा ही कोणतरी येतं डान्स परफॉर्मन्स करायला वगैरे, किंवा हे काहीतरी होतं, तेव्हा I am also not aware of it. So कारण की स्क्रीन प्ले एवढा विस्तार आहे त्याचा की वाचेस्तोवर आम्हाला ऑलरेडी शूट करायला यावं लागतं लोकेशनवर. सो ऑन the spot आम्हाला खूप काय काय गोष्टी कळतात आणि ते एक्झिक्यूट करतो मग.
अगदीच. पण आम्ही पाहिलं की लीला डान्स करते एजंटच्या हळदीसाठी, तिला सुपारी मिळाली. सो तुम्हाला लीलाला पाहून एजंटची काय रिॲक्शन असणार आहे?
AJ is not actually, तो इंटरेस्टेड नाही आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. तो पण because of अंतरा आणि आईच्यामुळे तो लग्न करतो, त्यामुळे त्याचं मन नाही याच्यामध्ये, तर त्यामुळे एवढं त्याचं लक्ष पण जात नाही कुठे काय चाललंय वगैरे. So I am playing the character आणि तो आपल्यामध्येच गुंतला आहे, आपल्या कामामध्ये गुंतला आहे. तो फक्त ह्यांच्यासाठी करतो जे फॉर्मॅलिटीज जे असतात ते करायचे असतात ते. आणि त्याच पद्धतीने तो इग्नोर पण करतो काही गोष्टी, त्याला एवढं जाणवत नाही समोर जे नॉर्मली तो शार्प असतो, पण या गोष्टीत स्पेशली तो एवढा शार्प नाही आहे, कारण की त्याच्या सगळ्या मनाविरुद्ध चाललेल्या आहेत सगळ्या गोष्टी. त्यामुळे काही काही गोष्टी तो इग्नोर पण करतो आणि ते एवढं लक्ष पण देत नाही त्याच्यामध्ये. सो म्हणून तो बहुतेक ओळखू शकत नाही लीलाला तेव्हा.
अगदीच. पण एजंटची हळद आहे म्हटल्यावर सेट तर खूप ग्रँड सजलाय, पण सगळे आर्टिस्ट तितके छान आणि सुंदर दिसत आहेत. इव्हन तुमचा सुद्धा लुक फार वेगळा आहे. सो लुकबद्दल सांगायचं असेल तर काय सांगाल?
पौर्णिमाताई आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे आणि अपार्ट फ्रॉम that suits जे आहेत माझे ते the suit story पुण्याची एक कंपनी आहे, विनय मित्तल म्हणून, त्यांनी सूट्स सगळे माझे स्पॉन्सर्ड केलेत. आणि त्यांच्यासाठी मी एकदा चाललो होतो रॅम्पवर, तर त्यांनी मी त्याला विचारलं, तू करशील का show? He said happily, gladly. So ते I was blessed to have him आणि ते सूट्स त्यांनी मस्त सुपर बनवले. पौर्णिमा तर एक्झिक्यूट करतात सगळ्या गोष्टी आणि हे पण त्यांनी दिलं पौर्णिमा, तर त्यामुळे लुक खूप चांगला आला, मला आवडला, कारण की चांगले कपडे घालायला कोणाला नाही आवडत.
अगदीच, पण तुमचे सगळेच नॉर्मल लुकसुद्धा फार छान असतात. पण नुकतंच navri mile hitlerla या मालिकेने 50 भागांचा टप्पा पूर्ण केला आणि मगाशी तुम्ही म्हणालात की आर्टिस्ट असलो तरीही बऱ्याचदा तुम्हालाच सरप्राईज मिळतं, कधी काही चेंजेस होतात हे कळत नाही. मग अशा वेळी तुम्ही कसं प्रिपरेशन करता किंवा कधी असं झालंय का 50 भाग शूट करेपर्यंत की हा सीन चॅलेंजिंग वाटलाय, तो कसा करायचा ते कळलं नाही पण तो छान झाला, असा कुठला सीन होता का?
तुम्हाला सांगू, Daily Soap करताना आपल्याला एवढी फास्ट सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कारण की वेळ नसतो. एपिसोड टेलिकास्टसाठी रेडी करावे लागतात, खूप विस्तार असतो. त्यामुळे all credit to the creative team की ते कसे ऑर्गनाईज करतात सगळ्या गोष्टी, लाईनअप करणं, लोकांचे डेट्स घेणं आणि त्याच्यात एका दिवसामध्ये सगळे सीन्स उडवणं. सो त्यामुळे सरप्रायझेस ते असतात, आपल्याला दरवेळेला भेटतातच सरप्राईज. शोची पेस वाढवण्यासाठी आम्हाला झटकन सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. There is no time to breathe sometimes, we always on our toes. Challenging सगळेच वाटतात, कारण की एव्हरीथिंग is challenging, कारण की तुम्ही त्यावेळेला तुम्हाला स्क्रिप्ट मिळते हातात, ते लर्न करून तुम्हाला ते इमोशननी ते म्हणावं लागतात लाईन्स. आत्ता सगळ्यात मोठी चॅलेंजिंग म्हणजे सपोज उन्हात शूट असेल तर, कारण की खूप गरमी आणि खूप, आणि मी तर सूट्स वूट्स घालून उभा राहतो, त्यामुळे it's not एवढं प्लेझेंट दिसतं स्क्रीनवर, पण तर नसतं ॲक्च्युली. प्रचंड त्रास होतो तेव्हा. सो ते आता समर्समध्ये शूट करणं चॅलेंजिंग आहे. बाकी सीन्स चॅलेंजिंग नसतात because we actors who understand the role, त्यामुळे ते आणि लोक, we surrounded by great people to help us. Situations challenging असतात, सीन्स चॅलेंजिंग नसतात.
अगदीच, पण कुठेतरी तुमच्या मेहनतीचं फळ म्हणून ते तुम्हाला ऑडियन्सकडून प्रेमही मिळतं आणि I guess आता TRP सुद्धा वाढलेला आहे. पण या दरम्यान मगाशी आम्ही पाहिलं की खूप मस्ती वगैरे चाललेली आणि सीन करताना तुम्ही सगळे हसत होता. तो साधारणतः तेव्हा काय चाललेलं, तेव्हा काय किस्से सुरू होते?
हो, हा खूप किस्से होते. आम्ही ते कॅमेरावर सांगू शकत नाही ते, <laughs> कारण की म्हणजे छोटे छोटे जोक्स असतात ते आम्हालाच कळतात ॲक्च्युली, आणि तेव्हा ते मोमेंटरी जोक्स असतात, सिच्युएशनल जोक्स असतात, ते रिपीट आपण ते सांगून ते तेवढी मजा येत नाही कधी. पण खूप फॅमिलीसारखं एन्व्हायरमेंट आहे. We look forward to coming to the set.
खूप एनर्जी खूप चांगली आहे सेटवर सगळ्यांची. तुम्ही बघता, तुम्ही आल्यावर तुम्हाला पण खूप असं वाटतं की थांबावं असं म्हणून. एक ऑनेस्टी आहे, एक ऑनेस्टी आहे आणि lot of fun, hardworking आहेत सगळे आणि टॅलेंटेड आहेत सगळे आणि गुड लुकिंग आहेत सगळे. त्यामुळे it's going perfect.
अगदीच. आणि शेवटचा प्रश्न, पण फार महत्त्वाचा प्रश्न, एजी आणि लीला एकत्र कधी येणार आहे? किंवा आता एजींची वेगळ्या मुलीसोबत हळद सुरू आहे, सो साधारणतः काय होणार आहे आणि या दोघांना एकत्र यायला किती वेळ लागेल?
I think वेळ आहे थोडा, कारण की खूप गोष्टी चॅलेंजिंग आहेत मध्ये आणि त्याच्यात तर मजा आहे ना बेसिकली, की तुम्ही जेवढं स्ट्रेच कराल किंवा किती इनोव्हेटिव्हली तुम्ही त्यांना लोकांना जरा होल्ड करून ठेवता त्या सिच्युएशनमध्ये. सो या शोमध्ये खूप चॅलेंजेस आहेत तसे की बघण्यासारखे आहेत. ते आहे, थोडा वेळ आहे लग्नाला बहुतेक. होईल का नाही ते पण ॲक्च्युली ते बघावं लागेल तुम्हाला.
नाही होऊ देत, कारण ऑडियन्सला ते हवंय. पण thank you so much, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.